आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंटपेक्षाही अतिशय चविष्ट असे स्वीटकॉर्न सूप बनवणार आहोत. विशेष म्हणजे याची रेसिपी अगदी सोपी आहे आणि ते झटपटही होते. लहान मुलांसाठी किंवा वेट लॉस करणाऱ्यांसाठीही अगदी टेस्टी आणि हेल्दी असं ऑप्शन आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे.
चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मी हे 200 ग्रॅम मक्याचे दाणे म्हणजे स्वीटकॉर्न घेतले आहेत. जर तुम्ही अख्खं कणीस आणलं तर एका कणसाचे जेवढे दाणे होतील तेवढे सगळे दाणे आपल्याला लागतील. सगळे दाणे बुडतील एवढं पाणी घालून ते कुकरमध्ये शिजवून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये दाणे असे छान शिजतात. त्यातील अंदाजे अर्धी वाटी होतील एवढे दाणे बाजूला करून बाकीचे मिक्सर जारमध्ये घालून त्याची पेस्ट करून घेऊया. हे अर्धी वाटी शिजलेले दाणे आपल्याला सुपामध्ये अख्खे घालायचे आहेत. या दाण्यांमध्ये अर्ध ग्लास पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करून घेऊया. मिक्सर थोडं जास्त वेळ फिरवून असं बारीक वाटून घेतलं. हे आता आपण गाळण्याने गाळून घेऊया, कारण कॉर्नचं जे बाहेरचं साल असतं ते थोडं चिवट असतं. गाळून घेतल्यामुळे ते साल निघून जाईल आणि सूप एकदम स्मूथ होईल. हा जो गाळ उरतो तो पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. वाटताना पुन्हा त्यात अर्ध भांडं पाणी घालावं. पुन्हा एकदा त्याच प्रकारे गाळून घ्यावे. हा शेवटी अगदी चोथ्यासारखा जो गाळ उरेल तो आता आपण टाकून देणार आहोत.
शिजलेल्या कॉर्नचं असं आपण पाणी तयार केलं आहे. या ग्लासने आपण 2 ग्लास पाणी त्यात घातलं. मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही. आपण आता सूप करायला सुरुवात करूया. एक कढई घेऊन गॅस चालू केला. कढई तापल्यावर त्यात 1 चमचा बटर घालूया. बटर घातल्यामुळे सूपाची टेस्ट आणखी छान होते. बटर घालायचं नसेल तर तुम्ही साजूक तूपही घालू शकता. बटर वितळलं की त्यात एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यावा, जास्त लाल होऊ देऊ नये. आलं, लसूण आणि मिरचीचे एकदम छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आता ते आपण त्यात घालूया. त्यात 2 लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा आणि 1 मिरची आहे. एक मीडियम आकाराचं गाजर अगदी बारीक चिरून घेतलं आहे आणि 4-5 फरसबीसुद्धा तशीच बारीक चिरून घेतले. आता दोन्ही त्यात घालूया. थोडा वेळ चांगले परतून घ्यावे. मग झाकण ठेवून दोन्ही चांगलं शिजू देऊया. गाजर आणि फरसबीला थोडासा क्रंच राहील इतपतच शिजवावं. सूप पिताना भाज्या क्रंची राहिल्या की छान लागतात, म्हणून मी अगदी 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे. एकदा मध्येच झाकण काढून भाजी परतून घ्यावी, खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी. 2 मिनिटांनी झाकण काढून त्यात शिजलेले कॉर्न घालूया.
आता मी त्यात चवीपुरते मीठ घातले. पाव चमचा मिरी पावडर घातली. तिखटपणा जास्त हवा असेल तर मिरी पावडर तुम्ही जास्त घालू शकता. अगदी थोडी म्हणजे अर्धा चमचा साखर घालूया. तुम्हाला नको असल्यास साखर नाही घातली तरी चालेल, पण साखरेमुळे चव बॅलन्स होते. मंडळी, तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर तुम्हाला कोणतं सूप जास्त आवडतं ते मला कमेंटमध्ये कळवा. त्या सूपाची रेसिपी मी शेअर करावी अशी वाटत असेल तर तेही कळवा. आता ही स्वीटकॉर्नची तयार करून ठेवलेली पेस्ट आपण त्यात घालूया. त्यात योग्य प्रमाणात पाणी आपण आधीच घालून ठेवलं आहे. त्याला चांगली उकळी येऊ देऊया. एखाद वेळेस त्यात पाणी जास्त आहे असे वाटल्यास 2 टीस्पून कॉर्नस्टार्च अर्धी वाटी पाण्यात एकजीव करून यात मिक्स करावे, म्हणजे त्याला हवा तेवढा थिकनेस येतो. पण मी ह्यात कॉर्नस्टार्च घालणार नाही आहे, कारण त्याला आत्ता आपल्याला हवा तसा परफेक्ट थिकनेस आहे. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी पोस्ट केलेल्या नवीन रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. सुपाला जशी उकळी येते तसा त्यावर असा फेस दिसायला लागतो, पण पूर्ण उकळल्यावर आपण जेव्हा गॅस बंद करतो तेव्हा हा फेस आपोआप निघून जातो, त्यामुळे तो नाही काढला तरीसुद्धा चालेल. मित्रांनो, यंदा पावसाळा तसा लवकरच सुरू झाला आहे, त्यामुळे ही गरमागरम स्वीटकॉर्न सूपची रेसिपी तुम्ही या पावसाळ्यात नक्की ट्राय करा. खरोखरच इतकी छान होते की एकदा केल्यावर तुम्हाला परत परत करावीशी वाटेल. हे पहा, असं छान थिक झालं आहे आपलं सूप, खूप पाणीदार नाही झालं. अजून 1-2 मिनटं उकळू देऊया आणि मग गॅस बंद करूया.
हे घरी केलेलं स्वीटकॉर्न सूप चवीला इतकं अप्रतिम होतं की हॉटेलचं सूप तुम्ही खरोखरच विसरून जाल. चला तर मग तुम्हीही हे सूप करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ते नक्कीच आवडेल, त्यामुळे लाईक आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.